नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण लिमिटेशन ॲक्टचा पार्ट थ्री स्टार्ट करणार आहोत, जो की आहे computation of period of limitation. म्हणजेच काय की पिरियड ऑफ लिमिटेशनची मोजणी कशा प्रकारे करावी, ज्यामध्ये एकूण किती सेक्शन आहेत? बारा ते चोवीस. त्याचाच आज आपण सेक्शन क्रमांक बारा सुरू करणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. तर सेक्शन ट्वेल्व काय सांगतो? Exclusion of time in legal proceedings. म्हणजे लीगल प्रोसिडिंग्समध्ये आपण कधी टाइम एक्सक्लूड करू शकतो, वगळू शकतो. ठीक आहे. तर subsection one of section twelve सांगतो की जेव्हा देखील कॉज ऑफ ॲक्शन अराईज होईल, ठीक आहे, तो दिवस जो आहे तो वगळण्यात येईल आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आपला पिरियड ऑफ लिमिटेशन स्टार्ट होईल आणि जो वगळलेला दिवस आहे तो शेवटच्या दिवशी, पिरियड ऑफ लिमिटेशनच्या शेवटच्या दिवशी ॲड ऑन होईल. उदाहरणार्थ, इन ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट आपल्याला माहिती आहे की पिरियड ऑफ लिमिटेशन तीन वर्षाचा दिलेला आहे. ठीक आहे. आपला कॉज ऑफ ॲक्शन जर अराईज झाला वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला, तर आपल्या सबसेक्शन वननुसार जो फर्स्ट डे आहे तो एक्सक्लूड होईल. म्हणजे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा जो दिवस आहे जेव्हा कॉज ऑफ ॲक्शन अराईज झाला तो वगळण्यात येईल आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून जो आपला पिरियड ऑफ लिमिटेशन आहे तो स्टार्ट होईल. म्हणजे कधीपासून? एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. आणि हा जो वगळलेला पहिला दिवस आहे तो शेवटच्या दिवशी, पिरियड ऑफ लिमिटेशनच्या शेवटच्या दिवशी ॲड ऑन होईल. म्हणजे कधी? की बावीस जानेवारी दोन हजार अठ्ठावीस रोजी. म्हणजे इन नॉर्मल सर्कमस्टान्समध्ये आपला जो कॉज ऑफ ॲक्शन अराईज झाला वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आणि त्याचा जो पिरियड ऑफ लिमिटेशन स्टार्ट होईल दुसऱ्या दिवशी, म्हणजे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. ते नॉर्मल सर्कमस्टान्समध्ये त्याचा लास्ट डे कधी असतो? एकवीस जानेवारी दोन हजार अठ्ठावीस रोजी. परंतु पहिला दिवस वगळल्यानंतर तो शेवटच्या दिवशी ॲड ऑन केल्यामुळे आणखीन एक दिवस वाढवण्यात येईल आणि एकवीस जानेवारी दोन हजार अठ्ठावीसला पिरियड ऑफ लिमिटेशन न संपता त्याची जो मर्यादा आहे तो बावीस जानेवारी दोन हजार अठ्ठावीसला संपेल. I hope हे क्लिअर आहे. सबसेक्शन वन अत्यंत सोपा आहे, जो की सांगतो की जेव्हा देखील कॉज ऑफ ॲक्शन राईज होईल तो दिवस वगळून दुसऱ्या दिवशीपासून पिरियड ऑफ लिमिटेशन स्टार्ट होईल आणि जो वगळलेला दिवस आहे तो शेवटच्या दिवशी ॲड ऑन होईल. तर subsection two of section twelve आपल्याला जजमेंटबद्दल सांगतो. जेव्हा देखील आपल्याला जजमेंट विरोधात रिव्ह्यू, रिव्हिजन किंवा अपील दाखल करायचे असेल, त्यासाठी आपल्याला जजमेंटची कॉपी असावी लागते. तर त्याच्यासाठी जेव्हा देखील जजमेंट प्रोनाऊन्स होतो आणि कोर्टाने जो टाइम घेतलेला असतो जजमेंटची कॉपी रेडी करण्यासाठी, टाइम पिरियड वगळण्यात येतो, तो टाइम पिरियड एक्सक्लूड होतो. परंतु जजमेंट एकदा रेडी झाला आणि आपल्याकडनं जर जर टाईम पिरियड वाढवण्यात आला, म्हणजे आपल्याकडून जर डिले झाला जजमेंटची कॉपी रिसीव्ह करण्यासाठी, त्यानंतर तो टाईम पिरियड एक्सक्लूड होणार नाही. म्हणजे काय? उदाहरणार्थ जजमेंट प्रोनाऊन्स झाला पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला, ठीक आहे, आणि त्याची कॉपी जी आहे ती रेडी झाली पाच मार्च दोन हजार पंचवीसला. तो जो टाईम पिरियड आहे दहा दिवसांचा, जो कोर्टाने घेतला जजमेंटची कॉपी रेडी करण्यासाठी, म्हणजेच कधी? पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ते पाच मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे दहा दिवस आहे जे कोर्टाने घेतले जजमेंटची कॉपी रेडी करण्यासाठी, हे दहा दिवस वगळण्यात येतील. ठीक आहे. परंतु जर जजमेंटची कॉपी ही पाच मार्च दोन हजार पंचवीसला रेडी होती, परंतु आपण त्याचं पोझेशन घेतलं वीस मार्च दोन हजार पंचवीसला, तो हा जो टाईम पिरियड आहे पाच मार्च दोन हजार पंचवीसपासून ते वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हा टाईम पिरियड वगळण्यात येणार नाही. का? कारण हा जो टाईम पिरियड आहे तो आपल्यामुळे डिले झालेला आहे, तो आपण घेतलेला आहे, कोर्टाने नाही. तर सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे जो टाईम पिरियड कोर्टाद्वारे घेतला जातो तो टाईम पिरियड वगळण्यात येतो, परंतु आपल्यामुळे जो डिले होतो तो टाईम पिरियड वगळण्यात येत नाही. आता जो खाली जो छोटूसा डायग्राम पण तुम्हाला टाईम पिरियडचा दिसेल जो मी काढलेला आहे, त्याच्यामध्ये देखील सिम्पल हेच उदाहरणाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे की जर जजमेंट प्रोनाऊन्स झाला पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आणि जजमेंटची कॉपी कोर्टाने रेडी केली पाच मार्च दोन हजार पंचवीसला, तो हा जो दहा दिवसाचा टाईम आहे जो कोर्टाद्वारे घेतला गेलेला आहे तो एक्सक्लूड होईल. आणि त्याच्यानंतर आपल्यामुळे डिझ डिले झाला आणि आपण पझेशन घेतलं जजमेंटच्या कॉपीचं वीस मार्च दोन हजार पंचवीसला, तर हा जो डिले आहे, हा जो टाईम पिरियड आहे पाच मार्च दोन हजार पंचवीसपासून ते वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा टाईम पिरियड एक्सक्लूड होणार नाही. म्हणजे कोर्टाद्वारे घेतला गेलेला टाईम पिरियड एक्सक्लूड होतो, परंतु आपल्याद्वारे जो टाईम पिरियड आहे तो एक्सक्लूड होणार नाही. ठीक आहे.
आता subsection three of section twelve आपल्याला डिक्री ऑर ऑर्डरबद्दल सांगतो. म्हणजे काय की जेव्हासुद्धा आपल्याला अपीलमध्ये जायचं असेल डिक्री किंवा ऑर्डरच्या विरोधात, तेव्हा आपल्याला त्याची कॉपी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तो जो कालावधी जो कोर्टाद्वारे घेतला गेला डिक्री किंवा ऑर्डरची कॉपी तयार करण्यासाठी, तो जो काळ आहे तो वगळण्यात येईल. परंतु एकदा का डिक्री ऑर ऑर्डरची कॉपी तयार झाली पण त्याचं पझेशन घेण्यासाठी आपल्याकडनं डिले झाला तर तो काळ वगळण्यात येणार नाही. It is similar to that of the judgment. इथे एक्सप्लेनेशन आपण वाचू शकतो. तो काय सांगतो एक्सप्लेनेशन की जो काळ आहे जो कोर्टाद्वारे घेतला गेला कॉपी तयार करण्यासाठी, कोणती डिक्री किंवा ऑर्डरची, तो काळ वगळण्यात तेव्हाच येईल जेव्हा आपण कोर्टाला ॲप्लिकेशन दिलेलं असू for the copy of decree or order. म्हणजे जो कोर्टाने डिक्री किंवा ऑर्डरची जी कॉपी आहे ती तयार केली, परंतु आपण कोर्टाला ॲप्लिकेशनच दिलं नव्हतं डिक्री किंवा ऑर्डरच्या कॉपीसाठी, तो जो काळ आहे तो कोर्टाद्वारे घेतला गेला कॉपी तयार करण्यासाठी, तो काळ वगळण्यात येणार नाही. उदाहरणं बघूया आपण याच्यासाठी. उदाहरणार्थ की डिक्री किंवा ऑर्डर जो आहे तो प्रोनाऊन्स केला कोर्टाने बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. आता याच्या विरोधात अपीलमध्ये जाण्यासाठी आपल्याकडे साठ दिवसांचा कालावधी आहे, बरोबर. परंतु आपण ॲप्लिकेशन केलं कोर्टाकडे for the copy of decree or order पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आणि आपल्याला कॉपी मिळाली लगेच दुसऱ्या दिवशी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. तर हा जो टाईम पिरियड आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंतचा, जो कोर्टाद्वारे घेतला गेला कॉपी तयार करण्यासाठी, हा टाईम पिरियड वगळण्यात येणार नाही. का? कारण की आपण पंचवीस फेब्रुवारीच्या अगोदर कोर्टाला ॲप्लिकेशनच केली नव्हती for the copy of order or decree. ठीक आहे. या उलट जर आपण जर कोर्टाने डिक्री प्रोनाऊन्स केली उदाहरणार्थ बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आणि आपण कोर्टाकडे ॲप्लिकेशन केलं असतं for the copy of order or decree on twenty three January दोन हजार पंचवीस, तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आणि जर कोर्टाने आपल्याला कॉपी दिली असती, म्हणजे कॉपी रेडी केली असती पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला, तर तो टाईम पिरियड आहे जेव्हा आपण ॲप्लिकेशन केलं तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आणि कॉपी रेडी झाली पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला, सो हा जो टाईम पिरियड आहे तो वगळण्यात येईल. का? कारण की आपण ॲप्लिकेशन केलं होतं तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला, त्याच्यामुळे कोर्टाने जो पिरियड घेतला, जो वेळ घेतला कॉपी रेडी करण्यासाठी, तो वगळण्यात येईल. ठीक आहे, तो वगळण्यात येईल. परंतु जर आपण कोर्टाकडे त्याच्यासाठी कोणतंही ॲप्लिकेशन दिलेलं नसेल तर तो टाईम पिरियड वगळण्यात येणार नाही. I hope हे क्लिअर आहे की जर आपल्याला ॲप्लिकेशन केलेलं असेल तरच टाईम पिरियड वगळण्यात येईल. कोणता? जो कोर्टाने घेतला कॉपी रेडी करण्यासाठी. आणि जर आपण ॲप्लिकेशन दिलं नाही तर तो टाईम पिरियड वगळण्यात येणार नाही आणि जो साठ दिवसांचा कालावधी आहे आपल्याकडे अपीलमध्ये जाण्यासाठी तो त्याच्यामध्ये काउंट होईल. ठीक आहे, I hope हे क्लिअर आहे. सो कोणता पिरियड वगळण्यात येईल? जो पिरियड जो कोर्टाद्वारे घेतला गेला for the preparation of the copy of decree or order after we made an application to the court, then only that time period will get exclude. आणि एकदा का कॉपी रेडी झाली आणि आपल्यामुळे उशीर झाला त्या कॉपीचं पझेशन घेण्यासाठी, तर तो टाईम पिरियड वगळण्यात येणार नाही. का? कारण की तो टाईम पिरियड जो आहे तो आपल्यामुळे वाया गेला आहे, डिले झाला आहे, कोर्टामुळे नाही. I hope it is clear. आता subsection four of section twelve आपल्याला अवॉर्डबद्दल सांगतो. ठीक आहे, जेव्हा कोर्टाद्वारे अवॉर्ड प्रोनाऊन्स केला गेला आणि त्या अवॉर्डच्या विरोधात आपल्याला, म्हणजे तो अवॉर्ड आपल्याला सेट असाईड करायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार? कॉपी ऑफ the award. ठीक आहे, आता या कॉपी ऑफ अवॉर्डसाठी जो टाईम पिरियड कोर्टाने घेतला to prepare the copy of award, कोर्टाद्वारे जो वेळ घेतला गेला अवॉर्डच्या कॉपी प्रिपेअर करण्यासाठी, तो टाईम पिरियड वगळण्यात येणार. ठीक आहे, म्हणजे time taken by the court to prepare the copy of award will be exclude.
परंतु जर ती कॉपी रेडी आहे आणि आपल्याद्वारे उशीर झाला त्या कॉपीचे पझेशन घेण्यासाठी, तर तो टाईम पिरियड वगळण्यात येणार नाही. का? कारण की तो टाईम पिरियड कोर्टाने नाही घेतला, तो आपल्यामुळे डिले झाला. उदाहरण बघूया की कोर्टाने प्रोनाऊन्स केला अवॉर्ड पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आणि आपली आपण ॲप्लिकेशन केलं कोर्टाला for the copy of award on सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. ठीक आहे. आणि आपल्याला ती कॉपी मिळाली दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. तो टाईम पिरियड आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तर दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जो कोर्टाने घेतला to prepare the copy of award, हा जो टाईम पिरियड आहे तो एक्सक्ल्यूड होईल. परंतु आपण दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला कॉपी रेडी होती, परंतु आपण त्या कॉपीचं पझेशन घेतलं पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. तर तो आता जो हा जो टाईम पिरियड आहे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंतचा जो टाईम पिरियड आहे, जो आपल्यामुळे डिले झाला, आपण आपण त्या कॉपीची पझेशन घेतली नाही, सो हा टाईम पिरियड वगळण्यात येणार नाही. सो सिमिलरली लाईक जे पूर्वी आपण वाचलं की कोर्टाद्वारे जो टाईम पिरियड घेतला गेलेला आहे to prepare the copy of award, तो आहे तो एक्सक्लूड होईल आणि आपल्यामुळे जर डिले झाला असेल पझेशन घेण्यासाठी the copy of award, तो टाईम पिरियड वगळण्यात येणार नाही. का? कारण की तो टाईम पिरियड आपल्यामुळे डिले झाला, आपल्यामुळे उशीर झाला, कोर्टामुळे नाही. कोर्टामुळे उशीर झाला असेल तर एक्सक्लूड होईल, आपल्यामुळे झाला तर एक्सक्लूड होणार नाही. सो I hope तुम्हाला हे लेक्चर आवडलं असणार. या लेक्चरमध्ये मी केवळ एकच सेक्शन कवर केला आहे because तो थोडा मोठा होता त्याच्यामुळे. तर असेच लिमिटेशन ॲक्टचे सेक्शन वाईज सिरीज तुमच्याकडे येण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, शेअर देखील करा जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत अभ्यास करत राहा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much. Keep it up.